Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय.
इथे या, एन्जॉय करा, कचरा करू नका. बाकी Location एक नंबर आहे. ट्रायपॉड, बॅग, कपडे पण एक्स्ट्रा आणलेत आम्ही. हे असे आमची हालत बघा, मन भरत होत नाही, Location च असं आहे ना.
फोडणीचा भात चांगला, पैसा वसूल रे.
हे असले असली गोष्ट घरी करायला पाहिजे. जांभा दगडा घर बनवलं ना एक नंबर होईल. जांभा दगडामध्ये टेम्परेचर एकदम मेंटेन राहतं आणि हे त्याचं वैशिष्ट्य आहे. चला आता आम्ही पटकन आवरतो आणि निघायला घेतो. निमेश पण तिकडे शूट करतोय.
हा सो गाईज, असा आम्ही आजचा लुक केला आहे आणि आता आम्ही पुन्हा कशेळी बीचला चाललो आहे आणि वातावरण जरा नीट झालं आहे. हा या रोडने आत्ता आम्ही आलो. त्याच्या मागे व्ह्यू बघा, हे रस्ते बघा कसले भारी आहेत.
क्लास रे इकडे वाटतं ना तुझ्या,
हा असं वाटतं ना खरंच इथे एखादं घर पाहिजे रे कोकणात. हा रस्ता बघायला पण भारी वाटतो एवढा. हा तिथं इकडेचा एरिया पण अजून तेवढं पर्यटन चालू नाही झाले, त्याच्यामुळे ना स्वच्छता चांगली आहे.
तेच बरं आहे.
पण इन फ्युचरमध्ये काही येऊ शकतं, फक्त स्वच्छता ठेवली पाहिजे. तर kokan एकदम भारी आहे. निमेश, मला वाटतं ड्रोन उडवायला भेटेल तुला
पाऊस नसला तर बघू उडवपा, मला तर उडवायची इच्छा आहे.
आणि आता उडवलाच पाहिजे. मी तर काय बोल, माझं काय म्हणणं माहिती आहे, पहिले वर गेलो ना तिथूनच ड्रोन उडव.
हा आपण पाठू बिटून तर सोडत थोडे सीन घेऊन टाकू. काल तसे भेटलेच नाही असे ना, पण ते काही स्पॉटवरचे राहिलेले. आणि एवढा आता स्टे बी केलाय सकाळसाठीच, बरं वाटते रे. शांत बघ किती आहे
खरंच बरं वाटतंय. शांतता एन्जॉय करा, शांतता.
आता. तसं कोण नसेल रे.
इथे लांब ना कुठेतरी म्हशी आहेत मला वाटते किंवा गाई, त्यांच्या हां पाऊस येते थोडं, त्यांच्या गळ्यात घंटा बांधलेत ना, त्याचा आवाज येतोय इथून.
अशी गाई होत्या, गाई आणि बैल सकाळ सकाळी आलत्या त्या इथं.
मला असं फील होतं कुठे किल्ल्या बिल्ल्यावर चाललंय रे असं.
अहो शांतता बघ ना किती आहे भेंडी सकाळी सकाळी.
एक ना
आणि ऑफ डे पण आहे त्यात. मला तर वाटते की सकाळ सकाळी कोण नसेल आणि नसावंच.
हम्म
थोडा फक्त गुळाचा चहावाला असावा. मला जाम गुळाचा चहा प्यायची तडप लागले.
हा गुळाचा चहावाला असला पाहिजे.
मस्त होता.
आपण काहीच आम्ही कसं काय खाऊन ना आलोय. हो आता
शूट बीटचा विचाराने आलोय सध्या. खायला विला गेल्यावर बनवायला लागेल.
पाऊस थोडा थोडा येते पण ठीक आहे, मॅनेजेबल पाऊस आहे सध्या. वाढू नको ते फक्त तो.
तुफान
अरे आत्ता पाऊस नव्हता परत आला, शपथ बेकार. हे असे आमची हालत बघा, पायनी पाय भिजले सगळे.
अजून काय पाऊस थांबला नाही, आम्ही इथे अडकून आहोत. इथं थोडंच मागे आहे, जवळच आहे एकदम. हे काय
हो पॅन्टी घेतली आता कोलबी.
पण इथं आता काय पाऊस पण ऐकायला मागत नाही, जाऊ दे यार.
रत्नागिरी kokan मधल्या पाऊस पाहिजेच, पावसाची मजा पण नाही.
आणि मेन म्हणजे जोक काय माहिती आहे, हा पाऊस मे महिन्यामध्ये आलाय.
गेला.
कालपासून एवढे स्ट्रगल चालू आहेत ना पावसाच्या हप्त्यात, पण ठीक आहे, तरी पण आम्ही हार नाही मानले.
आणि एन्जॉयमेंट साठी स्ट्रगल आहे, त्याने मजा येते.
म्हणजे मजा तर नक्कीच येणार.
नाही नाही भेंडी आलो तर स्ट्रगल पाहिजे डायरेक्ट.
आणि आम्ही तरी कधी कोकणचा पाऊस बघणार, आम्ही काय खास का पावसात आपण थोडी येणार आहोत कोकणात.
हो त्या एकदम प्रॉपर वाटत.
आणि काही गावं ना एवढी आतात आहेत ना,
हा प्रॉब्लेम इथला हाच आहे की जाम आतमध्ये आलात ना ते स्पॉट बघायला वीस किलोमीटर तीस किलोमीटर आत घुसायला लागतंय.
हा जाम आतमध्ये, मेन हायवे हायवे मेन बाहेर आहे जाम. हम्म
पण हाय वर्थ it आहे, म्हणजे गेल्या आल्यासारखं असं वाटतं की बाबा हा पैसा गेलाय नाही, म्हणजे पेट्रोल टाका, डिझेल टाका, एवढा खर्च केलाय, पण मस्त वाटतंय प्रॉपर एकदम की पैसा वसूल ट्रिप.
इथे ना वेळ काढून नक्की या, बेस्ट बेस्ट. फक्त ना आयुष्यात ही घाण करू नका, कचरा येऊन तर टाकू नका चांगल्या व्ह्यूची वाट लावायला. बाकी काय kokan बेस्टच आहे. आम्ही दहा पंधरा मिनिटं झाली अजून इथेच आहोत, मेन त्या साईडला अजून गेलोच नाही. इथेच एवढा भारी व्ह्यू भेटते ना, ह्या व्ह्यू साठी सेकंड डे घेतला इथे. इज्जत तर आहे व्ह्यूला.
जे बोलले त्याच्या विरुद्ध करायचं नाही, बरोबर आहे.
हे सेफ्टी बाळगायची इथल्या इथल्या लोकल माणसांना.
जे बोलले लोकल सांगतात ते चुकीचं नाही सांगत.
हम्म लोकल माणसं आम्हाला सांगितलं की खाली जाऊ नका आणि आम्ही नाही जाणार, कारण इथली माहिती आपल्याला अंदाज नाही इथल्या समुद्राचा.
उगाच ते जीवावर बेतण्यासारखं करत.
इथले दिसतोय लुक बघा एक नंबर, बच्चा बबडी लुक कसला दिसतोय रे.
हो येस बच्चा बबडी पैसा वसूल आहे रे. आपण गेली ती शॉपिंग केली ते चांगलं झालं मला वाटतंय.
हो हो खरंच.
करायचं ते भेंडी दमसट पैसा जायचं ना असं नाही, पण थोडं असं वाटतं की बाबा वरती पैसा यूज केला पण काम पच्चीस.
हम्म
वणवाणी मो वणवाणी मो
वस्तू काय, छत्री, ट्रायपॉड, बॅग, कपडे पण एक्स्ट्रा आणलेत आम्ही.
नाद नाही करायला.
गाईज आता वर चांगला शूट केला आणि परत आम्हाला इथे पाऊस भेटला. तर मेन स्पॉटवर जायच्या आधीच पाऊस भेटला. आता थोडा वेळ थांबायला लागेल, मग जातो आम्ही. इथे पाऊस जाम झालाय तर आणि आमच्याकडे आहेत मागातले थोडे गॅजेट आहेत. आमचा विचार चाललाय की इथली एखादी गोंड बिंड घेऊन त्याच्यात सर्व ठेवायचं. हो तिकडे गोंड शोधतोय निमेश. काहीच आम्हाला वाटलं की आता एवढा पाऊस आहे बोललो सगळा काढून मूडच गेलेला, पण आता हा व्ह्यू बघून ना खरंच मूड जाम भारी झालाय व्ह्यू.
फायनली आमचे फोटो वगैरे काढून झालेत आणि फुल एन्जॉय करून झाला इथला. तरी बघ, तरी मन नाही भरत, मन भरत होत नाही. लोकेशनच असं आहे ना की मनच नाही भरा. एवढे फोटो आणि एवढे व्हिडिओ काढलेत ना आम्ही, एकच नंबर. आता इथं माणसं वगैरे आलेली आहेत, पण आमचं काम झालं, आमच्या वेळी कोणच नव्हतं.
सूरही तू तालही
परतीचा प्रवास बेबी.
क्लास एकदम. आता इन फ्युचर येऊ आपल्या पार्टनर सोबत आणि फॅमिली सोबत येऊ.
हो हो, इन फ्युचर ते आलाच पाहिजे रे. आता जरा थंडीच्या टायमात येऊ, म्हणजे आपल्याला अजून वेगळा शॉर्ट बिट घेता नाही येतील.
आपलं वातावरण बघितलं आपण काय
हम्म ह्या लोकेशनला सोडून जायची इच्छाच नव्हतो आमची.
खरंच रे, काय Location आहे
आम्ही किती एक तासात कंप्लीट करू असं म्हणून आलतो. जवळजवळ सातला आलो, सव्वा दहा वाजलेत ना.
मोबाईलच्या सगळ्या बॅटऱ्या पण संपल्या, मन काय नाही भरलंय.
गोप्रोची शेवटचे एक दोन टक्के मन तर भरले नाही. आता जातो रूमवर, पॅकिंग करतो आणि बघूया नेक्स्ट Location मस्त आहे. किल्ला एक, पण तिथे जर पाऊस वगैरे नसेल तर आपल्याला बघायला भेटेलच. नशिबावर डिपेंड आहे शेवटी. हे पण वाटलं नव्हतं एवढं भारी Location आम्हाला बघायला भेटेल, पण भेटले. चला let's go. थोडं आता रिलॅक्स होऊ, गरम पाण्याने हात पाय आंघोळ करायला लागेल, भिजलोय जरा. पण नक्कीच इथे या, एन्जॉय करा, कचरा करू नका. बाकी Location एक नंबर आहे. शूट करून आल्यावर आता मस्त की शूट करून आल्यावर खरी कामं करताना. निघायच्या आधी ऑमलेट आणि ब्रेड नाश्ता करतोय. ओके चला पॅकअप. आता आम्ही रूम सोडतोय आणि रत्नदुर्गच्या दिशेने निघतोय. चला bye bye house. Okay so आता आम्ही आलोय Ratndurg किल्ल्याकडे. इथून आलो, इकडे आमची गाडी पार्क केली आणि चाललोय आता किल्ल्याकडे. इथे समोरच किल्ल्याचं महाद्वार आहे, तिथून तुम्ही किल्ल्याची माहिती बघू शकता.
प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला डावीकडेच भगवती देवीचं मंदिर दिसतं. देवीचे दर्शन घेऊन आलो आम्ही. आतमध्ये फोटो वगैरे अलाउड नाहीत आणि जे असतात ते नियम आपण पण पाळले पाहिजेत. आता आम्ही पूर्ण किल्ला फिरायला निघतोय. मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुढे चाललोय. किल्ल्यावर तशी गर्दी खूप कमी आहे आणि एकदम शांत आणि मस्त वाटते. आता तुम्ही स्टार्टिंगला महाद्वाराच्या इथे बघितलं असेल की त्याचा इतिहास लिहिला आहे. प्राचीन बहामनी काळात या किल्ल्याची बांधणी केली आणि नंतर किल्ला तो आदिलशाहीकडे गेला. सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला पुन्हा स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. त्यानंतर सतराशेमध्ये पेशव्यांकडे आणि अठराशेमध्ये परत इंग्रजांकडे तो किल्ला गेला आणि स्वातंत्र्यानंतर परत आपल्याकडे तो किल्ला आला. तर महाराजांनंतर कान्होजी आंग्रे, आपले सरखेल कान्होजी आंग्रे आरमार प्रमुख, त्यांच्या देखरेख देखरेखीखाली हा किल्ला होता. आणि आता सध्या किल्ला बघाल तर तसा चढाईला खूप सोपा किल्ला आहे, पूर्ण गाडी वर येते आणि किल्ला पण एकदम चांगल्या अवस्थेत आहे आणि गव्हर्नमेंटने किल्ल्याकडे लक्ष पण चांगलं दिले. त्यामुळे एक छान वाटतं की अशा गोष्टी केल्या पाहिजेत आणि किल्ले सांभाळले पाहिजेत. फक्त एकच गोष्टीचं वाटतं वाईट की कचरा लोक तरी करतात किती, म्हणजे आपल्या ज्या आपला इतिहास आहे तो आपणच जपला पाहिजे मेन म्हणजे. पण काय सांगून फायदा नाही, लोकांना फक्त किल्ले म्हणजे पिकनिक स्पॉटच वाटतात, अशा प्रकारे इथं वावरतात. जागोजागी बाटल्या कचरा दिसणारच इथे. त्यामुळे एखादा बाहेरचा जेव्हा आपला इतिहास बघायला येतो ना तेव्हा काय बोलतात त्याला, कचरा आणि अस्वच्छता बघूनच म्हणजे इथले माणसं कसे आहेत त्यांची किंमत कळते हो. सो त्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
नशीब आमचा किल्ला बघून झाला आणि हा पाऊस लागला. हा जामच पाऊस आहे रे आत्तापासूनच.
जोरदार आला नाही परत.
आपण रूपच बघितलं आज इकडं.
<laughs> यांचा पण चोथ्या झालेला दिसतोय. ये तू पण ये. इथे आलोय जेवण करायला आणि काय खायचं निमेश?
पनीर हरकट राईस
इथे मेनू बघितलाय, पनीर हरकट राईस आणि कोलबी हरकट राईस. त्या कसला राईस देणार आहेत काय माहिती त्यांचं त्यांना.
दाखव, जवळ दाखव. कुठं गेला हरकट राईस? त्यात काय वेगळा आहे, हलकट माहिती नाही, पण ते आम्हाला चेक करता म्हणून खातोय आम्ही.
राईस हा बघा, हरकट राईस.
फोडणीचा भात बोलतात आई,
नाही कसं वाटतं राईस तुला?
फोडणीचा भात.
सो गाईस आता आम्ही आलोय मिऱ्या बीचला.
इकडं
मिऱ्या बीचकडे चाललोय आता आम्ही. आणि मिऱ्या बीचला जे फेमस Location आहे ते बघण्यासाठी, म्हणजे फेमस Location म्हणजे फेमस एक जहाज आहे जे तुम्ही रीलमध्ये जास्त खूप वेळाच बघितलं असेल. आम्ही शोधत आलोय थोडा रस्ता, बघू आता बरोबर आहे काय. आणि माणसं तर येताना दिसतात, याचा अर्थ हाच असेल. Let see. ओ आहे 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 इथेच आहे, इथेच आहे, समोरच आहे बोट. आता आम्ही मिऱ्या बीचवरची बोट बघून आलो, चौथ्या झाला भिजलोय आणि आता इथून चाललोय कुठे रे? थिबा पॅलेसला. तर आता आम्ही थिबा पॅलेस बघून आलो. निमेश कसं वाटलं पॅलेस?
एक नंबर. दहा रुपये घेतले आणि एक फोटो नाही काढून दिला.
आता आम्ही चाललोय आरे वारे.
बाईक वर असा विचार.
या याला बोलतात जोश.
How's the जोश?
चांगला बोले आठवलं रे मला तो. चांगला बोले.
चांगलं.
So this is our another destination, Aare Ware. हा पूर्ण माझ्या मागे दिसतो तो सगळा समुद्र किनारा आणि भाई हा काय व्ह्यू आहे, एकच नंबर. ओके, सो आम्ही आरे वारेची इथे मॅगी खायला आलोय आणि इथे निमेश शूट करतोय.
काय
काकांनी शूटसाठी परमिशन दिली आम्हाला.
हा हा
भेटला का शॉट?
चालू.
चालू आहे, चालू आहे. तिकडे आम्ही गाडी पार्क केली तिकडे. निमेश एक बरं आहे ना, काका कॅमेरा फ्रेंडली आहेत, <laughs> टेन्शन नाही.
काका सवय आहे का कॅमेऱ्याची? कॅमेरेवाले
सवय आहे तुम्हाला?
हा, येतात ना.
येतात असे
हा
परवा डॉल्फिनचे एक ड्रोनने शूटिंग केली सरांनी.
इथे ड्रोन उडवलं चालतो ना?
ओके.
हो हो.
काय इंटरव्ह्यू घेतोस काकांचा?
कुठल्या इथे विचार बघा, वारेमधले का? वारे हे वारेच आहे, इथून वारे चालू.
मग हे ठिकाण कुठलं आहे? मग
अरे तिकडे आहे, अरे पट्टी वारे इकडे. हे अरे वारे असं नाव का पडलं काका?
गावाची नाव आहे अरे वारे, वारे अरे अरे गव्हाचं अरे वारे.
अच्छा म्हणून काय. हा
पिक्चरचे वगैरे शूटिंग होत असतात कायम.
हा फेमस आहे ना त्यामुळे.
नवरा माझा नवसाचा टोपा. संध्याकाळी गर्दी असते खाली बसायला, फोटो काढायला.
अच्छा आता पावसामुळे नसेल.
पावसामध्ये हा गर्दी आहे.
असं Location आणि मॅगी. दिसतंय का? दिसतंय का पाऊस? आता पाऊस गेला म्हणून आम्ही ठरवलं की उडवूया ड्रोन, पण नेमका परत आला तो. आता तो परत जाईपर्यंत थांबायला लागणार आहे. काळोख होतं जाईपर्यंत. तो पुन्हा एकदा पावसाने आमची साथ सोडली आणि आता आम्ही परत सगळं पॅक करून निघालो. बघू उद्याचा प्रवास थोडा आहे, कोण जरी यायला भेटलं तर घेऊ शॉर्ट इथले, नाहीतर घरी. रूमचं डन झालेलं दिसतंय.
हात केला हात
रूमचं डन किती मध्ये डन झाला काय?
त्याला बोलतात बार्गेनिंग हो, हजार मध्ये बसवली.
एक नंबर, एक नंबर.
चला
चला,
पच्चीस.
आम्हाला मागे एक रूम भेटलेली आहे आणि निमेशची बार्गेनिंग स्किल इथे कामाला आली आणि आम्हाला रूम हजारमध्ये भेटली. तिकडे तो मागे अडीच हजार सांगत होता. आता दोन्ही टायमाच्या रूम निमेशच्या सेटिंगमुळे भेटल्या. अशी ओळख पाहिजे माणसाची काय. आता इथे कोपऱ्यात मी झोपणार, मध्ये निमेश, आणि ह्या कोपऱ्यात झोपणार नेहाल. ह्या लाईटीत लुक मस्त येतात एकदम.
नाही सकाळी नाश्ता करता येईल ना? सकाळी नाश्ता केला का?
चालतंय.
सकाळी मॅगी करता येईल गॅसवर. मॅगी करू.
हा सकाळी करू मॅगी, चालेल.
दहा मिनिटाचं पण ते आपल्याला आता इथून आरे नाही.
मस्त ना? इथून इथून ड्रोन उडवला काय हू, कसला व्ह्यू केला एकदम भारी व्ह्यू आहे.
सकाळी व्ह्यू सकाळी क्लासच वाटते रे. असा इथून असा म्हणजे वरती
हा बघा एम्बियंट बघा, ब्लू एम्बियंट एकदम निळं निळं लाईट.
क्लास वाटते रे. वाटलं होतं जायला होते हजार मध्ये.
पावसाच्या बाबतीत नशीब खराब आहे, पण बाकीच्या गोष्टी चांगलं आपल्याला हवे ते गोष्ट.
बाकी गोष्टी चांगला आहे, थोडं बजेटमध्ये भेटते सगळं.
आणि कदाचित का- काय काय माहिती काल आज सारखं आपल्याला हा पण व्ह्यू बघायला भेटेल ड्रोनच्या ह्याच्यात.
काय सांगतोय
बघू आता. What's about ambience?
Very very Atlantic.
काय येतो ऑर्डर कसली घेतोस बोल, तू बोलशील ती वस्तू.
मस्त.
काय बोलतो तुला इकडे ॲम्बियन्स बद्दल मला जरा दोन वाक्य.
Very authentic.
Very authentic.
Yeah yeah very natural.
हा तर आज आम्ही रात्री करणार होतो जेवण, पण थोडा आता रेस्ट घ्यायचा विचार केला आणि आम्ही आता बाहेर आलो जेवायला. बघू आता काय मागवायचं ते. D J boy. आम्ही दोघंही एक व्हेज थाळी घेतली, व्हेज स्पेशल थाळी. जास्त काही भूक नव्हती आम्हाला, मग टेस्ट एक नंबर आहे. काका बघा. हम्म चलो काका, नाही लक्ष नाही काकांचा, काका थोडे बिझी आहेत. एक गुलाबजामचं किती भांडणं झाले तिथं.
अर्धा तुकडा ठेवला तो चालते ठेवतो ना याला.
अर्धा तुकडा नाही गुलाबजाम म्हणजे हा दिसत पण नाही.
हे बघ नाही एवढा
हा तेवढा नाही, हल्ला छोटासा तुकडा ठेवला आम्ही.
ते चिकन वर जास्त खायचं नसतं ना.
ताक ताक ताक
होय तुला काय विचारतोय, तर तीन पीस खाल्लं चिकन तर न्याल म्हणणार.
चांगला नाही झालं जेवण. पिल्ला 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 धीट आहे गडी, धीट आहे आपला.
बाजू
हो हो.
जेवण इथलं एकदम मस्त होतं. जर तुम्ही आरेवारे तर नाव काय बोललात आपल्या हॉटेल?
हॉटेल दर्या आस्वाद, ढोकमळे.
दर्या आस्वादमध्ये नक्की भेट द्या,
Thank you.
खरंच मस्त होतं एकदम जेवण.
येऊ परत काहीतरी फिरायला.
या ना या. लोकांना अपेक्षा काय असते हो, एक जेवण चांगलं आणि राहणं चांगलं,
हो हो ते आहे.
हो नाही बरोबर, आपले रूम पण आहे चांगलं.
वॉशरूम वगैरे तुमचे चांगले, ही अपेक्षा असते.
हो
बाकी इतर तुमचं काही देणं घेणं नसतं बाहेरच्या अ, गोष्टीशी.
बरोबर. नाही मेन तेच आहे. आणि इकडे बाहेर आल्यावर
अलिबागला कुठे एक्झॅक्ट माहीत नाही, पण अलिबागचे खूप लोक येतात आपल्याकडे.
हो आम्ही पण ते आल्यावर फिरायला चाललो, तीन दिवस होते तिकडे आता चौथा दिवस.
हां, अच्छा अच्छा, ओके, thank you.
चालेल भेट
चल ते नेमकाच गुगल पे नाही, आमच्याकडची कॅश संपले.
तरी पण दहा रुपये कमीच आहेत.
ह्याच्या मुंबईकर निखिल भाई माहीत नाही कॅमेरा अलाउड आहे की नाही.
मुंबई का निघलं वाय असं कोण मला छत्री नाही घ्यायची आहे छत्री.
आता आता मूवीमध्ये कसं दाखवलं की सरदेसाई वाडामध्ये त्यांना पकडले गेले आणि त्याच्यानंतर.
हम्म.